सिरसाळा-पोहनेर महामार्गावरील पर्यायी पूल दुसऱ्यांदा वाहून गेल्याने वाहतूक ठप्प, नागरिकांचे हाल. सिरसाळा-पोहनेर महामार्गावरील कासारी कासरवाडी रामेवाडी ते पोहनेर दरम्यान असलेला पर्यायी पूल रात्री झालेल्या पावसामुळे पुन्हा एकदा वाहून गेला आहे. यामुळे या महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून परळी तालुक्यातील पोहनेर येथील नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे पुलाचे काम रखडल्याने ऐन पावसाळ्यात नागरिकांना हा त्रास सहन करावा लागत असल्याचे बोलले जात आहे. पोहनेर ते परळी तालुक्याशी जोडलेले महत्वाचे गाव आहे. येथील शेतकरी आणि नागरिक विविध कामासाठी तालुक्याच्या ठिकाणी ये जा करत असतात. मात्र पुलाचे काम वेळेत पूर्ण न झाल्याने आणि भर पावसाळ्यात पर्यायी पुलावर अवलंबून राहावे लागत असल्याने अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. विशेष म्हणजे या पावसाळ्यात पावसाचे प्रमाण कमी असूनही केवळ दोन वेळा झालेल्या पावसात हा पर्यायी पर्यायी पूल दुसऱ्यांदा वाहून गेला आहे. जर पावसाचे प्रमाण अधिक असते तर पोहनेर गावचा संपर्क अनेक दिवसासाठी तुटला असता, अशी भीती व्यक्त केली जात आहे. सध्या पोहनेर येथील नागरिकांना सिरसाळ्याकडे जाण्यासाठी डाकेपिंपरी, कोथळा, हिवरा, गोवर्धन या मार्गे वळसा घालून प्रवास करावा लागत आहे, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्हीही वाया जात आहे. प्रशासनाने आणि संबंधित गुत्तेदारांनी या गंभीर समस्येकडे तात- तातडीने लक्ष देऊन पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे, अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. पावसाळ्यापूर्वीचे काम होणे पूर्ण होणे अपेक्षित होते, मात्र गुत्तेदाराच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचे आरोपही नागरिकांनी केला आहे. यासारख्या अनेक घडामोडी पाहण्यासाठी Mauli News Network या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. कॅमेरामॅन सतीश कुंभारसह मी मुख्य संपादक अशोक गलांडे, Mauli News Network, Pavner, Sirsala, Beed.